सुख झाले हो सापनी पाहता तो हा विठ्ठल बरवा, विठा बल.
ते शब्द काही काही.
सुख झाले हो रीती आनंद अनवी तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सा नि ध सा म ध नि सा, सा नि ध म ग रे सा, ध नि सा, ध नि सा.
चहा पाणी
आ, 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 बागेश्री.
नमस्कार, मी Sanjay Gawai, राष्ट्रीय लोककलावंत दिव्यांग निराधार संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांचा सदस्य. तर बंधुजनो, कलावंत हो, आज आम्ही जानेफळ इथं आलेलो आहे. आपण बघत असता आमच्या अध्यक्ष बोरकर दादा, सतीश भाऊ बोरकर आणि काही आमचे संघटकसुद्धा येणार होते, पण काही कारणास्तव आले नाही. आम्हाला कॉल आला आमचे संजय दादा जोशी जानेफळ यांनी की एक कलावंत त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यांच्यावरती म्हणजे अशी उपासमारीची वेळ आलेली आहे. अशा कलावंताच्या घरी सदर भेट देण्यासाठी आम्ही मेहकरून आलो. हे आमचे समितीचे अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष आणि हे दादा ज्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, हे लोक कलावंत विशारद होते, यांचे क्लासेस होते. अशोकदादा ढोंबळे, राहणार जानेफळ. तर बंधुजनो, खरोखरच कोणावर अशी वेळ येऊ नये आणि ज्या ज्या कलावंतांनी आपलं आयुष्य लोकजागरणासाठी, लोककलेसाठी, समाजसेवेसाठी वाहून नेलं, अशा कलावंतावरती अशी वेळ आली आणि आम्ही एक नवीन संघटना उभी केली. त्या संघटनेच्या माध्यमातून विनामूल्य आणि लोक संघटनेच्या माध्यमातून पोटावर पडल्यावर पैसे घेत आहे, अशा लोकांच्या आम्ही विरोधात आहे. आणि लोककलावंताला जगवावं, लोककलावंताला न्याय मिळावा यासाठी आम्ही ही आमची जी संघटना आहे, राष्ट्रीय कलावंत दिव्यांग निराधार संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य, आणि त्या महाराष्ट्र राज्याचे आमचे संस्थापक अध्यक्ष संदीप कुमार बोरकर दादा, आणि बोरकर दादा फार मोलाचे कार्यकर्ता आहे. आपण सुद्धा यांच्या पाठीशी उभं राहावं अशी विनंती करतो. दादा, आपण समोर बोलावं अशी विनंती करतो आपल्याला.
आज जानेफळ या ठिकाणी राष्ट्रीय लोककलावंत दिव्यांग निराधार संघर्ष समितीच्या जे काही उद्दिष्टे आहेत त्या उद्दिष्टानुसार आम्ही काम करीत आहोत. आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र संजय भास्कर जोशी आणि त्यांचे मित्र अशोक डोंबळे, जेव्हा जोशी साहेबांनी मला सांगितलं की माझा मित्र त्यांचा ॲक्सिडेंट झाला, त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांना डोक्याला मार लागलेला आहे आणि अशातच ते चांगले उत्कृष्ट हार्मोनियम वादक असून ते संगीत विशारदसुद्धा झालेले आहेत. ह्या ठिकाणी आम्ही आलो, त्यांची परिस्थिती जाणून घेतली आणि मला सांगायचं असे आहे की खरंच कलावंत हा ज्या ठिकाणी चूल पेटत नाही, अख्खं विश्व दारिद्र्य असतं, त्या ठिकाणी कलाकार जन्म घेत असतो. त्या भागातूनच एक भाग म्हणजे अशोक भाऊ डोंबळे आहेत. त्यांचे हे एवढे रिपोर्ट आहेत. त्यांनी खूप ठिकाणी दवाखाना केला आणि आजही त्यांचे ट्रीटमेंट वेगवेगळ्या ठिकाणी चालू आहे. त्यांची परिस्थिती हलाखीची आहे. हलाखीची असताना आज रोजी त्यांचं वय वृद्ध कलावंत मानधन घेण्यासाठी आहे, परंतु शासनाच्या काही जाचकाटीमुळे त्यांना तो प्रस्ताव सादर करता येत नाही. कारण आज आपण बघतोय की शासन सांस्कृतिक कार्यक्रम जेव्हा काढतो त्यावेळेस विशिष्ट संस्थांनाच देतो आणि वारंवार त्याच संस्थांना देत असताना असे काही ग्रामीण उपेक्षित भागातील लोककलावंत आहेत, त्यांना त्या ठिकाणी त्या प्रोग्रामचा लाभ घेता येत नाही आणि त्या प्रोग्रामसाठी त्यांना खूप मोठा आटापिटा करावा लागतो, तरीही त्यांचा नंबर लागत नाही. त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही आलो. आल्याच्या नंतर त्यांचा ॲक्सिडेंट होण्याच्या अगोदर ते या ठिकाणी संगीत क्लास पण घेत होते. उत्कृष्ट हार्मोनियम वादक आहेत. त्यांची आम्ही कलाही बघितली, परंतु त्यांना त्यांच्या डोक्याला मार लागल्या कारणामुळे काही शब्द त्यांना बोलताही येत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये त्यांचं आयुष्य चालू आहे. या संघर्ष समितीच्या मार्फत आम्ही आज माननीय संजूभाऊ जोशी यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी भेट द्यायला आलो आणि भेट देत असताना आम्ही कोरडी भेट देणार नाही. या ठिकाणी येत असताना त्यांना तहसील कोर्टमार्फत ज्या काही त्यांना अपंगत्व आलेलं आहे त्या पद्धतीनं त्यांना ज्या काही योजना असतील त्या योजना आम्ही त्या शासनाच्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि त्यांना मिळवूनच देऊ. त्याचप्रकारे जोपर्यंत त्यांना लोककलावंतांचं, वृद्ध कलावंतांचं मानधन मिळणार नाही तोपर्यंत त्यांना आम्ही संजय गांधी योजनेमधून लाभ देण्याचा, अनुदानाचा लाभ देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. आणि त्याचप्रकारे काही लोकवर्गणीतून त्यांना जी काही मदत होईल ती मदतही आम्ही त्या पद्धतीने करणार आहोत. या प्रकारे माझं हात जोडून नम्रतेची विनंती सर्व कलावंतांना मी करत आहे की आपण एक संघटित झालं पाहिजे आणि संघटित होऊन शोषित पीडित जे काही लोक कलावंत असे असतील त्या लोक कलावंतांना न्याय देण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी आलो आणि त्यांच्यासाठी आम्ही खूप मोठा प्रयत्न करणार आणि जे काही आमच्या संघर्ष समितीच्या माध्यमातून त्यांना मदत होईल ती मदतही आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
धन्यवाद मंडळी. आणि खरोखरच ही राष्ट्रीय लोककलावंत दिव्यांग निराधार संघर्ष समिती आहे. उपेक्षित जे कलावंत आहेत, लोककलावंत आहेत, काही काही वेळा लोकांनी डोक्यावर पेटी घेऊन पाण्यामधून जाऊन लोकांचा लोक जागर केला, समाज घडवला, अशा लोकसुद्धा या मानधनापासून वंचित आहे. या लोककलावंतासाठी आपण काहीतरी केलं पाहिजेत, संघर्ष केला पाहिजे, संघटित झालं पाहिजेत. आणि मित्र हो, कुठल्याच प्रकारचे ह्याच्यामध्ये तुमच्याकडून पैशाची अपेक्षा न करता ही संघटना, ही संघर्ष समिती आपल्या दाराशी येईल, आपण सहकार्य करावं एवढीच विनंती आहे. धन्यवाद मंडळी. नमस्कार, मी Sanjay Gawai, राष्ट्रीय लोककलावंत दिव्यांग निराधार संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांचा सदस्य. तर बंधुजनो, कलावंत हो, आज आम्ही जानेफळ इथं आलेलो आहे. आपण बघत असता आमच्या अध्यक्ष बोरकर दादा सतीश भाऊ, बोरकर आणि काही आमचे संघटकसुद्धा येणार होते, पण काही कारणास्तव आले नाही. आम्हाला कॉल आला आमचे संजय दादा जोशी जानेफळ यांनी की एक कलावंत त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यांच्यावरती म्हणजे अशी उपासमारीची वेळ आलेली आहे. अशा कलावंताच्या घरी सदर भेट देण्यासाठी आम्ही मेहकरून आलो. हे आमचे समितीचे अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष आणि हे दादा ज्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, हे लोक कलावंत विशारद होते, यांचे क्लासेस होते. अशोकदादा ढोमळे, राहणार जानेफळ. तर बंधुजनो, खरोखरच कोणावर अशी वेळ येऊ नये आणि ज्या ज्या कलावंतांनी आपलं आयुष्य लोकजागरणासाठी, लोककलेसाठी, समाजसेवेसाठी वाहून नेलं, अशा कलावंतावरती अशी वेळ आली. आणि आम्ही एक नवीन संघटना उभी केली. त्या संघटनेच्या माध्यमातून विनामूल्य आणि लोक संघटनेच्या माध्यमातून पोटावर पडल्यावर पैसे घेत आहे, अशा लोकांच्या आम्ही विरोधात आहे. आणि लोक कलावंताला जगवावं, लोक कलावंताला न्याय मिळावा, यासाठी आम्ही ही आमची जी संघटना आहे, राष्ट्रीय कलावंत दिव्यांग निराधार संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य, आणि त्या महाराष्ट्र राज्याचे आमचे संस्थापक अध्यक्ष संदीप कुमार बोरकर दादा. आणि बोरकर दादा फार मोलाचे कार्यकर्ता आहे. आपण सुद्धा यांच्या पाठीशी उभं राहावं अशी विनंती करतो. दादा, आपण समोर बोलावं अशी विनंती करतो आपल्याला.
आज जानेफळ या ठिकाणी राष्ट्रीय लोककलावंत दिव्यांग निराधार संघर्ष समितीच्या जे काही उद्दिष्टे आहेत त्या उद्दिष्टानुसार आम्ही काम करीत आहोत. आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र संजय भास्कर जोशी आणि त्यांचे मित्र अशोक डोंबळे, जेव्हा जोशी साहेबांनी मला सांगितलं की माझा मित्र त्यांचा ॲक्सिडेंट झाला, त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांना डोक्याला मार लागलेला आहे आणि अशातच ते चांगले उत्कृष्ट हार्मोनियम वादक असून ते संगीत विशारदसुद्धा झालेले आहेत. ह्या ठिकाणी आम्ही आलो, त्यांची परिस्थिती जाणून घेतली आणि मला सांगायचं असे आहे की खरंच कलावंत हा ज्या ठिकाणी चूल पेटत नाही, अख्खं विश्व दारिद्र्य असतं, त्या ठिकाणी कलाकार जन्म घेत असतो. त्या भागातूनच एक भाग म्हणजे अशोक भाऊ डोंबळे आहेत, त्यांचे हे एवढे रिपोर्ट आहेत. त्यांनी खूप ठिकाणी दवाखाना केला आणि आजही त्यांचे ट्रीटमेंट वेगवेगळ्या ठिकाणी चालू आहे. त्यांची परिस्थिती हलाखीची आहे. हलाखीची असताना आज रोजी त्यांचं वय वृद्ध कलावंत मानधन घेण्यासाठी आहे, परंतु शासनाच्या काही जाचक अटीमुळे त्यांना तो प्रस्ताव सादर करता येत नाही. कारण आज आपण बघतोय की शासन सांस्कृतिक कार्यक्रम जेव्हा काढतो त्यावेळेस विशिष्ट संस्थांनाच देतो आणि वारंवार त्याच संस्थांना देत असताना असे काही ग्रामीण उपेक्षित भागातील लोक कलावंत आहेत, त्यांना त्या ठिकाणी त्या प्रोग्रामचा लाभ घेता येत नाही आणि त्या प्रोग्रामसाठी त्यांना खूप मोठा आटापिटा करावा लागतो, तरीही त्यांचा नंबर लागत नाही. त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही आलो. आल्याच्या नंतर त्यांचा ॲक्सिडेंट होण्याच्या अगोदर ते या ठिकाणी संगीत क्लास पण घेत होते. उत्कृष्ट हार्मोनियम वादक आहेत, त्यांची आम्ही कलाही बघितली, परंतु त्यांना त्यांच्या डोक्याला मार लागल्या कारणामुळे काही शब्द त्यांना बोलताही येत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये त्यांचं आयुष्य चालू आहे. या संघर्ष समितीच्या मार्फत आम्ही आज माननीय संजूभाऊ जोशी यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी भेट द्यायला आलो आणि भेट देत असताना आम्ही कोरडी भेट देणार नाही. या ठिकाणी येत असताना त्यांना तहसील कोर्टमार्फत ज्या काही त्यांना अपंगत्व आलेलं आहे त्या पद्धतीनं त्यांना ज्या काही योजना असतील त्या योजना आम्ही त्या शासनाच्या त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि त्यांना मिळवूनच देऊ. त्याचप्रकारे जोपर्यंत त्यांना लोककलावंतांचं, वृद्ध कलावंतांचं मानधन मिळणार नाही तोपर्यंत त्यांना आम्ही संजय गांधी योजनेमधून लाभ देण्याचा, अनुदानाचा लाभ देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. आणि त्याचप्रकारे काही लोकवर्गणीतून त्यांना जी काही मदत होईल ती मदतही आम्ही त्या पद्धतीने करणार आहोत. या प्रकारे माझं हात जोडून नम्रतेची विनंती सर्व कलावंतांना मी करत आहे की आपण एक संघटित झालं पाहिजे आणि संघटित होऊन शोषित पीडित जे काही लोक कलावंत असे असतील त्या लोक कलावंतांना न्याय देण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी आलो आणि त्यांच्यासाठी आम्ही खूप मोठा प्रयत्न करणार आणि जे काही आमच्या संघर्ष समितीच्या माध्यमातून त्यांना मदत होईल ती मदतही आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
धन्यवाद मंडळी. आणि खरोखरच ही राष्ट्रीय लोककलावंत दिव्यांग निराधार संघर्ष समिती आहे. उपेक्षित जे कलावंत आहेत, लोककलावंत आहेत, काही काही वेळा लोकांनी डोक्यावर पेटी घेऊन पाण्यामधून जाऊन लोकांचा लोकजागर केला, समाज घडवला, अशा लोकसुद्धा या मानधनापासून वंचित आहे. या लोककलावंतासाठी आपण काहीतरी केलं पाहिजेत, संघर्ष केला पाहिजे, संघटित झालं पाहिजेत. आणि मित्र हो, कुठल्याच प्रकारचे ह्याच्यामध्ये तुमच्याकडून पैशाची अपेक्षा न करता ही संघटना, ही संघर्ष समिती आपल्या दाराशी येईल, आपण सहकार्य करावं एवढीच विनंती आहे. धन्यवाद मंडळी. तर ही अशी प्रसिद्ध हस्ती आहे ज्यांनी अजितदादा कडकडे, किशोरदादा असे भरपूर जे महान हस्ती आहेत, ज्या मोठे मोठे कलाकार कलावंत मंडळी आहे, जे फेमस आहे, अशा मोठमोठ्या कलाकारासोबत यांनी काम केलं. परंतु दादा हो, आज यांच्यावर अशी परिस्थिती आहे की यांच्याकडे कोणी ढोकूनसुद्धा बघत नाही. तर आमच्या संघटनेला फोन आला संजयदादा जोशीचा आणि आम्ही तात्काळ इथं आलो. तर बंधूंनो, आपण या दादासाठी सहकार्य करावं, आम्हाला आमच्या पाठीमागं उभे राहावं, जेणेकरून आपली ही संघटना आहे जे वृद्धासाठी आहे, जे निराधारासाठी आहे, जे निर्बलासाठी आहे, अशा संघटनेत आपण सामील व्हावं आणि आपण सगळे मिळून या कलावंताला पुढे नेऊया, वृद्ध कलावंताला जगूया, कला ही जगली पाहिजेत अशी आशा बाळगतो आणि परत एखाद्या नवीन कलाकारासोबत आपल्याला भेटीन अशी आपल्याला शाश्वती देतो. धन्यवाद मंडळी.